केला मातीचा पशुपती, परी मातीसी काय महती. शिवपूजा शिवासी पावे, माती माती माझी समावे. तैसे पूजिती आम्हा संत, पूजा घेतो भगवंत. आम्ही किंकार संतांचे दास, संत पदवी नको आम्हा. केला पाषाणाचा विष्णू, परी पाषाण नव्हे विष्णू. विष्णुपूजा विष्णुसी अर्पे, पाषाण राही पाषाण रूपे. केले कांशाची जगदंबा, परी कासे नव्हे अंबा. पूजा अंबेचे अंबेल घेणे, कासे राहे कासेपण. ब्रह्मानंद पूर्णमाजी, तुका म्हणे केली कांची. त्याची पूजा त्यानीच घेणे, आम्ही पाषाणरूप राहणे. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरू tukaram maharaj पूजा करताना ज्या वस्तूची पूजा केली जाते तिच्या ठाई भक्त ज्या देवाची भावना करतो त्या देवाची पूजा घडत असते, त्या जड वस्तूची नव्हे, असे सांगताना अभंगात म्हणतात की मातीचे शिवलिंग करून त्याची पूजा केली की ती शंकराला पावते. त्यामध्ये मातीचे काय महत्त्व? कारण शिवलिंगाचे विसर्जन केल्यानंतर माती पुन्हा मातीत मिसळते, त्या क्षणी तिचे महत्त्व संपते. मातीला कोणी शिव म्हणत नाही. तसेच संत आम्हा सेवकाची पूजा करतात, ती संत हृदयातील पूजा भगवंतास पावते. आम्ही संतांचे सेवक असल्यामुळे संत पदावीचा मोह आम्हास नाही. दगडी विष्णुमूर्तीची पूजा केली असता पाषाण विष्णू होत नाही, पूजा विष्णूला पावते, दगड दगडरूपी राहतो. काशाची जगदंबाची मूर्ती केली आणि तिची पूजा केली तर ती जगदंबेला पावते. कासे हा धातू धातूच राहतो. tukaram maharaj म्हणतात, अशा प्रकारचे आपण ज्याची पूजा करून त्याची पूजा त्याला अर्पण होते. संतांचा भक्तिभाव हा पूजेप्रमाणे एक माध्यम आहे. त्याद्वारे सामान्य मनुष्य भक्ती करतो आणि अंती ब्रह्मानंद प्राप्त करून घेतो. रामकृष्ण हरी.